आवाज सुनता हर किसी की नाही भूला कौन हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो.
NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
भाग सोळामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. आत्तापर्यंत आपला चांगला आणि उदंड असा प्रतिसाद मिळालेला आहे, त्याबद्दल आपले मनःपूर्वक आभार. यामध्ये आपण षष्ठ भावाशी संबंधित जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाबद्दल या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये कर्ज देतात, कर्ज घ्या घेतात, म्हणजे कर्ज देणारे आपल्याला कोण कर्ज देऊ शकतं, कोणावरती कर्ज घेण्याची कर्ज घेण्याची वेळ येऊ शकते, कर्ज मंजूर होईल अथवा कर्ज मंजूर होणार नाही, कर्ज मिळेल काय, ओव्हरड्राफ्ट ओव्हरड्राफ्ट मिळेल काय, कर्ज कोणाकडून मिळेल, कर्ज कोण देणार, याशी याच्याशी संबंधित प्रश्न कुंडली आपल्याला कुंडलीवरून आपल्याला समजू शकतात, कुंडली सांगू शकते. प्रश्नकर्त्यास लाभदायी स्थाने म्हणजे एक, दोन, सहा, दहा, अकरा यश किंवा विजय मिळतो. म्हणजे जर प्रश्नकर्त्याला पैशाची आवश्यकता असेल तर या स्थानाशी संबंधित नातेवाईकांकडून त्याला मदत होऊ शकते. सट्टा सट्ट्याशी संबंधित प्रश्न हे या षष्ठ भावाशी संबंधित असतात. कोणते शेअर्स घ्यावेत, शेअर्समध्ये गुंतवणूक केव्हा करावी, केव्हा करू नये, रोग आपल्याला कोणते आजार होऊ शकतात, कोणत्या भागाशी संबंधित आजार होऊ शकतात हे षष्ठ स्थानावरून समजते.
गुप्तशत्रू, आपल्याला गुप्तशत्रूंचा त्रास होईल अथवा होणार नाही. गुप्तशत्रूचं वर्णन या ठिकाणी कुंडली सांगू शकते. घाव किंवा सांसर्गिक रोग या संबंधी माहिती कुंडली सांगू शकते. मामा का पक्ष म्हणजे मामाकडील आजोळ आजोळ कसं आहे, आजोळचं सुख आहे अथवा नाही, आजोळकडील लोकांची मदत होईल अथवा नाही, मामाशी संबंधित प्रश्न या ठिकाणी षष्ठ स्थानावरून पाहिले जातात. चोरी होईल काय, हानी, स्वजन विरोध, काका आणि मामाचे सौख्य कसे आहे, मिळेल काका मामाचे सौख्य मिळेल अथवा ना मिळणार नाही. कारागार या संबंधित प्रश्न कुंडली सांगू शकते. किडनीशी संबंधित आजार, उदाहरणार्थ मुतखड्याचा त्रास, पथरीचा त्रास किंवा आपल्याला धोका कोण देईल या संबंधित प्रश्न या ठिकाणी कुंडली सांगू शकते. रक्कम अवरोध, पैर, अनारोग्याचा विचार म्हणजे आरोग्य आणि अनारोग्य, अनारोग्याचा विचार षष्ठ स्थानावरून सहाव्या स्थानाशी संबंधित असतो. तर अशा प्रकारे कुंडली आपल्याला काय सांगू शकते हे या भागामध्ये भाग सोळामध्ये सहाव्या स्थानाशी संबंधित ते जे काही प्रश्न आहेत ते मी या ठिकाणी आपल्यासमोर मांडलेले आहेत. तसेच यापुढेही आपल्याला अजून पुढील भाग मी अपलोड करणार आहे. यापुढेही आपल्याला अजून भाग पाहावा ऐकावयास पाहावयास मिळतील, तेही आपण जरूर ऐकावे अशी मी आपणास विनंती करतो.